नमस्कार, मी संकेत संजय चक्रदेव. साठाउत्तराची कहाणीच्या या भागात कहाणी धरित्रीची. ऐका परमेश्वरा धरित्री माये तुझी कहाणी. एक आटपाट नगर होतं. नगरात एक ब्राह्मण राहत होता. त्या ब्राह्मणाची स्त्री काय करी? धरित्री मायेचं चिंतन करी, तिला वंदन करी आणि म्हणे, हे धरित्री माये, तूच थोर, तूच समर्थ. काकणलेल्या लेकी दे, मुसळकांड्या दासी दे, नारायणासारखे पाच पुत्र दे, दोघी कन्या दे, कुसुंबीच्या फुलासारखं स्थळ दे. हा वसा कधी घ्यावा? आखाड्या दशमीच घ्यावा, कार्तिक्या दशमीस संपूर्ण करावा किंवा श्रावणी तृतीयेला घ्यावा आणि माघी तृतीयेला संपूर्ण करावा. सहा रेघांचा चंद्र काढावा, सहा रेघांचा सूर्य काढावा, सहा गायींची पावलं काढावी आणि त्यांची रोज पूजा करावी. संपूर्णाला काय करावं? वाढा घरची सून जेऊ घालावी. कोरा करा, पांढरा दोरा, चोळी पोळीचं वाण द्यावं आणि आपल्या वशाचं उद्यापन करावं. ही धरित्री मायेची साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. कहाणी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुम्हाला कोणत्या कहाण्या आणि कथा ऐकायला आवडतील ते कमेंट करून नक्की सांगा. नमस्कार.